shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रि हा हिंदूंचा प्रमुख धार्मिक सण आहे. महाशिवरात्रि हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्रि हा सण भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित आहे. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव लग्नाच्या बंधनात बांधले गेले होते. म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगांमध्ये महादेवांचा वास असतो असे म्हणतात. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या शिवपूजेचे अनेक पटीने फळ मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक. हा रुद्राभिषेक कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या स्तोत्रमंत्राचं पठण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करत बेलपत्र अर्पण करायचे आहेत, याशिवाय या दिवशी 4 प्रहराचा शुभ काळ देखील आहे. तो शुभ काळ कोणता आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं घर आणि अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ करायची. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. या व्रताचा संकल्प करायचा आहे. शुभ मुहूर्तावरतीच पूजा करायची आहे. ही पूजा करण्यासाठी वेगळी मांडणी करू शकता किंवा देवघरासमोर जर पुरेशी जागा असेल तर तिथे देखील तुम्ही ही पूजाविधी करू शकता. जर तुम्ही वेगळी मांडणी करणार असाल तर एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं, समई प्रज्वलित करायची, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती पूजनाने तुम्हाला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही देवघरासमोर सुद्धा पूजा करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती ही असतेच. त्या गणपतीच्या मूर्तीचं विधिवत पूजन करून घ्यायचं. त्यानंतर जी महादेवाची पिंड आपल्या देवघरात आहे तिच्यावरती आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. जर तुम्ही नवीन मूर्ती खरेदी केलेली असेल तर तिला अशाच प्रकारे रुद्राभिषेक करून तुम्ही देव्हाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. रुद्रयंत्राची देखील अशाच प्रकारे तुम्हाला विधिवत स्थापना याच पद्धतीने करता येईल. तर एका तामणामध्ये तुम्हाला शिवलिंग घ्यायचं आहे. त्यानंतर पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य घ्यायचं आहे, ज्यामध्ये गळती लागणार आहे, कारण आपण जे स्तोत्रमंत्र पठण करणार आहोत त्यासाठी गळतीचा वापर करावा लागणार आहे. त्यानंतर महादेवांना प्रिय असलेलं भस्म आपल्याला लागणार आहे. भस्म नसेल तर तुम्ही चंदनाचा वापर करू शकता. यासोबतच डमरू वाजवून आपण या दिवशी आरती करायची आहे. डमरू वाजवल्यामुळे महादेव लवकर प्रसन्न होतात. हा अभिषेक करण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागू शकतो, त्यामुळे सगळं साहित्य आपल्याला जवळ ठेवायचं आहे. सांगितल्याप्रमाणे आपल्याला गळतीचा वापर करून हा अभिषेक करायचा आहे. त्यासाठी पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्त घ्यायचं, पिण्याच्या पाण्याचा वापर करायचा, कारण रुद्राभिषेकाचं पाणी जे आहे ते आपण स्वतः तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर तिला देखील प्यायला द्यायचं आहे. तर रिकामं भांडं देखील आपल्याला सोबत ठेवायचं आहे, जेणेकरून अभिषेक करत असताना पाणी जर तामणामध्ये खूप जमा झालं तर ते काढून घेता येईल.
यासोबतच पंचामृत घ्यायचं आहे, चंदनाचं पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहेत. पांढऱ्या रंगाचीच फुलं अर्पण करावीत. महादेवांना पांढऱ्या रंगाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. धोत्र्याची फुलं घ्यायची, बेलपत्र घ्यायची. शक्य असेल तर 108 बेलपत्र मिळाले तर उत्तमच आहे, नाही मिळाली तर 11 किंवा 21 बेलपत्र तुम्हाला अर्पण करता येतील. रुद्राभिषेक करण्यापूर्वी आपल्याला सगळ्यात आधी महादेवांना पाण्याने, पंचामृताने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ओल्या चंदनाने देखील महादेवांना अभिषेक करायचा आहे. बघा, धनप्राप्तीसाठी कर्जातून मुक्ती हवी असेल तर अशा कोणत्या वस्तूने महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करावा हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. पंचामृतामध्ये तुम्हाला दूध, दही, तूप, साखर आणि मधाचा वापर करायचा आहे. या सर्व वस्तूंनी वेगवेगळा अभिषेक तुम्ही करू शकता किंवा एकत्र मिक्स करून सुद्धा महादेवाच्या पिंडीवरती अशा प्रकारे अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा साधा अभिषेक करून झाल्यानंतर मग तुम्हाला रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. बघा, हा अभिषेक झाल्यानंतर जर तुमच्याकडे ओलं चंदन असेल किंवा चंदन असेल तर ते चंदन थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून त्या चंदनाच्या पाण्याने देखील तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही देव्हाऱ्यामध्ये शिवलिंगाची स्थापना देखील करू शकता. शिवलिंगासोबतच रुद्रयंत्राची स्थापना तुम्हाला करायची असेल तर महाशिवरात्रीसारखा दुसरा दिवस नाही, कारण या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेव जे आहेत ते जागृत अवस्थेमध्ये असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही जितक्या सेवा उपाय घरामध्ये कराल त्याचे तुम्हाला शीघ्र फळ मिळतं. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवांना प्रिय गोष्टी अर्पण केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवास करतात. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य. याचा अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजेच परमेश्वराच्या जवळ राहणे. परमेश्वराच्या जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचा अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. फलाहारी व्रत अनेक लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे, पण ज्यांना अगदीच झेपणार नाही त्यांनी साबुदाणा खिचडी उपवासाला खाल्ली तरी चालते. महादेवांच्या मूर्तीवरती पंचामृताने चंदनाच्या पाण्याने अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर महाशिवरात्रीची सगळ्यात महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक करायचा आहे. हा रुद्राभिषेक करण्यासाठी महादेवाच्या पिंडीवरती गळती ठेवायची, गळतीमध्ये पाणी टाकत राहायचं आहे. हे पाणी पिण्याचं असावं, कारण रुद्राभिषेक केलेलं पाणी जे आहे ते तीर्थासमान घरातील सर्व व्यक्तींनी प्यायचं आहे. आजारी व्यक्तीला जर तुम्ही हे पाणी प्यायला दिलं तर तिचा आजारपण हळूहळू कमी होऊ शकतो. यासोबतच घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड रागराग करत असेल किंवा लहान मुलं हट्टीपणा करत असतील तर रुद्राभिषेकाचं पाणी पिल्यामुळे त्यांच्यामध्ये बराच फरक जाणवतो. आता आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी कोणत्या स्तोत्रमंत्राचं पठण करायचं आहे, ही सगळी स्तोत्रमंत्र जी आहेत ती नित्यसेवा स्तोत्रमंत्र या पोथीमध्ये दिलेली आहेत. ही पोथी तुम्हाला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळून जाईल. त्यामध्ये असलेल्या सर्व स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. ही पोथी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती हे सर्व स्तोत्र शोधू शकता किंवा यूट्यूबवरती लावून तुम्ही श्रवण करत हा अभिषेक करू शकता. तर सुरुवात आपल्याला स्वामी स्तवनाने करायची आहे आणि एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. रुद्राभिषेक करत असताना गळतीमधील पाणी संपत आलं की परत त्यामध्ये पाणी टाकत राहायचं आहे. जलाभिषेक महादेवाच्या पिंडीवरती होत राहायला हवा.
आता सगळ्यात पहिलं स्तोत्र जे आपल्याला पठण करायचं आहे ते म्हणजे शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर श्री रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोक आपल्याला एक वेळा पठण करायचे आहेत. त्यानंतर एक श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन आपल्याला एक वेळा करायचं आहे. शिवकवच एक वेळा वाचायचं आहे. त्यानंतर शिव गायत्री मंत्र 11 वेळा आपल्याला बोलायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा पठण करायचं आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा पठण करायचं आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर कालभैरव स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर रुद्राभिषेकाचं पाणी आपल्याला एका रिकाम्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला आपल्याला स्वच्छ पुसून ताम्हणामध्ये स्थापित करायचं आहे. महादेवांना आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर महादेवांना अक्षदा आणि पांढरी वस्त्र अर्पण करायचे आहेत. महादेवाची वस्त्र कधीही रंगवू नयेत. आता महादेवांना आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण करत असताना शिव अष्टोत्तर नामावली, ज्यामध्ये भगवान शिवांची 108 नावं आहेत, ती आपल्याला पठण करत करत एक एक बेलपत्र महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्राचा गुळगुळीत भाग जो आहे तो महादेवाच्या पिंडीला स्पर्श व्हावा अशा पद्धतीने ही बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. महादेवांना पांढऱ्या रंगाचीच फुलं अर्पण केली जातात, ज्यामध्ये स्वस्तिकची फुलं तुम्ही अर्पण करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं फूल जे तुम्हाला अर्पण करायचं आहे ते म्हणजे धोत्र्याचं फूल. धोत्र्याचं फूल फळ महादेवांना अतिशय प्रिय आहे. ते तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून अर्पण करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे महादेवाच्या पिंडीसमोरच आपल्याला आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीला स्थापित करायचं आहे. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती देखील तुम्ही अभिषेक करून मूर्तीची विधिवत पूजा करून महादेवाच्या पिंडीसमोर ही मूर्ती स्थापित करू शकता. महादेवांची विधिवत पूजन झाल्यानंतर धूप दीप दाखवून महादेवांना तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही दूध, खडीसाखर, फळांचा नैवेद्य अर्पण करू शकता. यासोबतच आरती कोणती करायची तर बघा, महादेवांना कर्पूर आरती अतिशय प्रिय आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला गणपतींच्या आरतीने सुरुवात करायची. त्यानंतर आपल्याला महादेवांची जी कोणती आरती येत असेल ती आरती म्हणायची आहे. ही आरती करत असताना कर्पूर आरतीच करायची, म्हणजे फुलवात जी आपण घेतलेली आहे ती प्रज्वलित करायची आणि त्यानंतर कापूरदानीमध्ये 2 ते 3 भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साध्या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आणि यांनीच आपल्याला महादेवांची आरती करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच 8 मार्च 2024 वार शुक्रवारी पूजेचा मुहूर्त संध्याकाळी 6:25 ते रात्री 9:28 आहे. याशिवाय 4 प्रहराचा शुभकाळ देखील आहे. रात्रीच्या पहिल्या प्रहर पूजेची वेळ जी आहे ती सायंकाळी 6:25 ते रात्री 9:28 आहे. रात्रीची दुसरी प्रहर पूजा वेळ जी आहे ती 9 मार्च रोजी रात्री 9:28 ते रात्री 12:31 आहे. तिसरी प्रहर वेळ जी आहे ती 9 मार्च रोजी 12:31 ते पहाटे 3:34 आहे.
आणि चौथी प्रहर पूजा वेळ जी आहे ती पहाटे 3 वाजून 34 मिनिटापासून ते 6 वाजून 37 मिनिटापर्यंत आहे. आणि जो निषिद्ध काळ केलेला आहे तो सकाळी 12 वाजून 7 मिनिटापासून ते दुपारी 12 ते 55 मिनिटापर्यंत आहे. तर अशा प्रकारे महादेवांची उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक तुम्हाला करायचा आहे. रुद्राभिषेकाच्या सर्व सेवांची लिस्ट जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ती बघू शकता. आणि शुभ प्रहर मुहूर्तावरतीच हा रुद्राभिषेक तुम्हाला करायचा आहे. ती वेळसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी, महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.